सुप्रीम कोर्टाने गुरुवारी एक ऐतिहासिक निर्णय देत नागपूरसह विदर्भातील शहाऐंशी हजार हेक्टर झुडपी जंगल जमिनीला वन जमिनीचा दर्जा दिला असून या निर्णयामुळे गेल्या पंचेचाळीस वर्षापासून चालू असलेल्या संघर्षाला दिलासा मिळाला आहे. अनेक अनधिकृत बांधकामे हटविण्याचे आदेशही देण्यात आले असून मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. सुप्रीम कोर्टाने गुरुवारी एक मोठा निर्णय देत नागपूरसह विदर्भातील शहाऐंशी हजार हेक्टर जमीन वन क्षेत्र म्हणून घोषित केली आहे. एकोणवीसशे ऐंशी नंतर केलेले जमीन वाटप रद्द करण्यात आले असून त्या जमिनीवर झालेल्या बांधकामांना अतिक्रमण मानण्यात आले आहे. सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला दोन वर्षाच्या आत ही अतिक्रमणे हटवण्याचे आदेश दिले असून या निर्णयामुळे विदर्भातील झुडपी जंगल प्रकरणाचा पंचेचाळीस वर्षाचा संघर्ष संपुष्टात येण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या निर्णयाचे स्वागत करताना नागपूर विमानतळावर बोलताना म्हटले की ही लढाई अनेक वर्षापासून सुरू होती आणि सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयामुळे राज्याला आणि विशेषतः विदर्भाला मोठा दिलासा मिळाला आहे. फडणवीस म्हणाले की झोपडपट्ट्यांसाठी एक अपवाद ठेवण्यात आला आहे, ज्यामुळे एकात्मा नगर, रमाबाई आंबेडकर नगर, वाडीचा आंबेडकर नगर ताक यासारख्या झुडपी जंगल भागात येणाऱ्या झोपडपट्टीवासियांना मालकी हक्क मिळू शकतो. ग्रामीण भागातील गरजेनुसार बांधलेली घरे नियमित करता येतील, लीजवर दिली जातील आणि विकासाच्या दृष्टीने हा निर्णय आदर्श ठरू शकतो, असे मुख्यमंत्र्यांचे म्हणणे आहे. सुप्रीम कोर्टाने पर्यावरण आणि विकास यामधील संतुलन साधण्यावर भर दिला असून या निर्णयामुळे सिंचन प्रकल्प, न्यायालय, रेल्वे स्थानक यासारख्या अनेक महत्त्वाच्या संस्थानाचे भवितव्य निश्चित होणार आहे. पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
लढा चालला होता त्याला एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णयाच्या माध्यमातून दिलासा देण्याचं काम हे माननीय सर्वोच्च न्यायालयाने केलं आहे. खरं म्हणजे ज्यावेळी महाराष्ट्र तयार झाला आणि विदर्भ हा मध्य भारतापासनं किंवा सिपेन बेरारपासनं वेगळा होऊन त्यावेळी महाराष्ट्रामध्ये दाखल झाला, त्यावेळच्या रेव्हेन्यू रेकॉर्ड्समध्ये या सगळ्या जमिनी झुडपी जंगल अशा प्रकारे लिहिण्यात आल्या. मध्य प्रदेशनी आपला रेकॉर्ड करेक्ट केला, महाराष्ट्राने झुडपी जंगल असा केल्यामुळे एकोणीसशे ऐंशीला जो कायदा आला त्या कायद्यान्वये याला जंगलाचा दर्जा मिळाला आणि त्यातनं विदर्भाचा विकास हा पूर्णपणे थांबला होता. मी सांगून देऊ इच्छितो की नागपूर रेल्वे स्टेशनची बिल्डिंग असेल, हायकोर्टाची बिल्डिंग असेल, अशा अनेक बिल्डिंग यांचा जुना रेकॉर्ड पाहिला तर त्या झुडपी जंगलाच्या जागांवर आहेत. आणि म्हणून पंचेचाळीस वर्ष ही मागणी होत होती की यातनं काही ना काही दिलासा हा मिळाला पाहिजे. विदर्भातले सिंचनाचे प्रकल्प, विकासाचे प्रकल्प हे सगळे मोठ्या प्रमाणात अडले होते. आज माननीय सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भात निर्णय दिला आहे.
एकोणीसशे शहाण्णव पूर्वी ज्या जमिनी ग्रँट झालेल्या आहेत त्याला एक प्रकारे एक्झम्पशन मिळालेलं आहे. शहाण्णव नंतर ज्या जमिनी ग्रँट झालेल्या आहेत त्या संदर्भात एक प्रोसेस दिलेली आहे की ज्या प्रोसेसचा अवलंब करून राज्य सरकार केंद्र सरकारकडनं त्या जमिनी मागू शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी आमची मागणी होती की झोपडपट्ट्या ज्या आहेत यांना मालकी हक्काचे पट्टे देण्याकरता एक्झम्पशन देण्यात यावं, त्याला देखील मान्यता ही माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिली आहे. नागपूरचा जर आपण विचार केला तर एकात्मता नगर आहे, रमाबाई आंबेडकर नगर आहे किंवा तकियासारखी आहे, चुनाभट्टीसारखा भाग आहे किंवा वाडीचे आंबेडकर नगर आहे, अशा अनेक झोपडपट्ट्या आहेत की ज्या झुडपी जंगल या संज्ञेत असलेल्या जागेवर बसले असल्यामुळे त्यांना मालकी हक्काचे पट्टे मिळत नाहीत. त्यामुळे आता मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागामध्ये देखील लोकांनी गरजेपोटी बांधलेले घर आहेत, त्या घरांना नियमित करून त्यांना त्याचे पट्टे देता येतील. आणि म्हणूनच मला असं वाटतं की एकूणच अतिशय चांगला निर्णय झाला आहे. मला या निमित्ताने सांगायचं आहे की दोन हजार चौदा ते एकोणीस ज्यावेळी मी मुख्यमंत्री होतो त्यावेळी आपण या संदर्भात एक समिती तयार करून सर्वोच्च न्यायालयाला रिपोर्ट दिला होता. सर्वोच्च न्यायालयाने सीईसी तयार केली होती आणि त्याच्यात तो रिपोर्ट जो आहे तो ठेवला होता. आणि जवळजवळ आपण जो रिपोर्ट दिलेला आहे तो रिपोर्ट त्यांनी मान्य केलेला आहे. त्यामुळे राज्याचं यातनं विशेषतः विदर्भातलं खूप मोठा विदर्भाला याचा फायदा होणार आहे. आणि म्हणून पंचेचाळीस वर्ष विदर्भातले सगळे पुढारी सातत्याने जी मागणी करत होते त्याला एक प्रकारे सर्वोच्च न्यायालयाने मान्यता दिली, त्याबद्दल सर्वोच्च न्यायालयाचे आभार मानतो. आणि हे करत असताना सर्वोच्च न्यायालयाने सगळ्यात महत्त्वाचा बॅलन्स साधलेला आहे आणि खूप मोठा यातला लँड पार्सल म्हणजे आता मला एक्झॅक्ट माहिती नाही पण कदाचित ते सत्तर ऐंशी हजार हेक्टर एकरपर्यंत असेल, हे वन तयार करण्याकरता देखील दिलेलं आहे. म्हणजे त्याच्यावर संरक्षित वन आपल्याला तयार करावं लागणार आहे. म्हणजे एकूणच विकास आणि त्याचसोबत पर्यावरण या दोघांचं साधर्म्य साधण्याचं काम हे सर्वोच्च न्यायालयाने केलं आहे. मी असं म्हणेन हे लँडमार्क जजमेंट आहे, हे हिस्टॉरिकल जजमेंट आहे.